मी दुसरं लग्न करणार.
काय?
अजून दुस जरा नीट वाग, नीट प्रश्न.
काय नीट वाग, काय नीट वाग? हा हा कळत नाही तुम्हाला तुम्ही काय बोलताय ती? हा वा, तर बघा मित्रांनो,
कालचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे, त्याच्यामध्ये मी रितूला बोललो जर का तुझ्यासोबत माझं लग्न झालं नसतं तर माझं खूप चांगलं झालं असतं. हा, ही रागाच्या भारामध्ये मी तिला सगळ्या ह्या गोष्टी बोललो होतो, पण ह्याच्यामध्ये मला तिचं रिॲक्शन लय चुकीचं वाटलं. कारण तर ज्यावेळेस मी कुठल्या तरी पुरीचं किंवा बाईचं नाव घेतो तर तेव्हा तिची रिॲक्शन लय चुकीची पडतात. जर का हा हिचं माझ्यावर प्रेम आहे ना तर ही मला एकट्याला सोडून कसं काय गेली दोन महिने, अजून ही मला त्रास का देते? तर काही जर माझ्यावर खरंच प्रेम असतं तर हिने मला त्रासही दिला नसता किंवा मला एकट्याला सोडूनही गेली नसती. पण मला हीच गोष्ट आज क्लिअर करायची, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ काढतोय. अजून ही व्हिडिओ चालू आहे ना, ही व्हिडिओ काढतोय ही मी तिलाही सांगणार आहे. अजून डायरेक्ट तिला बोलणार आहे की बाबा व्हिडिओ चालू आहे इथं, तुला जे काय बोलायचं माझ्यासोबत बोलायचं ना ते कॅमेरासमोर बोल. अजून मला ह्या गोष्टी जाणून घ्यायच्यात म्हणून ही मी एक प्रयत्न करतोय, तिचं माझ्यावर प्रेम आहे का नाही म्हणून. तर मी तिला डायरेक्ट बोलणार आहे की बाबा तू जे मला त्रास देते का, तर ह्या त्रासाला कंटाळून मी घर सोडून जाणार आहे. एक एक मुलगी आहे ती माझ्यासाठी म्हणजे ती माझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, अजून ती माझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. मी असं बोलणार आहे तिला व्हिडिओमध्ये. तर तेव्हा मला तिचं रिॲक्शन बघायचं आहे की बाबा ती मला म्हणते का तुम्ही जावा मला काही फरक पडत नाही, ह्या गोष्टी बोलते का नाही, तर मला ह्या गोष्ट ही गोष्ट बघायचं आहे. आता तिला बोलत होतो इथं कॅमेरा लावतोय, अजून ह्या सगळ्या गोष्टी तिला डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ चालू आहे, ही सगळी गोष्ट तिला मी सांगणारच आहे. बघू तिचे रिॲक्शन काय येते आता आपण. तर मित्रांनो मी इथं आता कॅमेरा लावून ठेवलाय, आता तिला बोलवतोच, ए रितू, पण तिलाही सांगणार आहे मी इथं कॅमेरा चालू करून ठेवलाय म्हणून. रितू, रितू,
काय
फक्त इथे कॅमेरा लावलाय, दिसतंय का?
हा दिसते. हा
अजून मला जी काय तुला बोलायचं ना ती मी आता कॅमेरा समोर बोलणार आहे. कालची भांडण आपली लय मोठी झाली ती मी बघितलं, पण मला त्यातनं तुला काय तर प्रश्न विचारायचे ती. अजून तू आता माझ्यासोबत भांडण करू नको, फक्त मला फक्त तुला एवढं बोलायचं. मी तुला जी काय विचारेल ना ती फक्त तुम्हाला सहज सहज सांग.
विचारा काय विचारायचं ते.
तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
आता एक लेकरू झाल्यानंतर आता विचारताय
एक लेकरू झाल्यानंतर ती मला तसं बोलू नको.
मग
मी तुला जे काही नीट विचारलं ना त्या प्रश्नाचं मला तू नीट उत्तर दे. तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही, होय किंवा नाही ह्या भाषेत सांग.
तुम्ही अगोदर ही असं का का विचारताय ना ती सांगा मला, मग मी तुम्हाला सांगते.
मी एकच प्रश्न नाही, मला ह्याच्या पुढचे अजून दोन तीन प्रश्न तुला विचारायचे आहेत. त्याच्यामुळे ही माझा पहिला प्रश्न समज, आणि ह्या पहिल्या प्रश्नाचं माझ्या उत्तर दे, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
आता माझा मूडच नाही बोलायचा.
मूड नाही बोलायचं.
हो नाही मूड माझा बोलायचा, आणि मला आता जमत पण नाही या सगळ्या गोष्टी बोलायचं.
हम्म.
हो
तू कशाला सांगते, मी सांगतो की.
सांगा.
तुझा मूड नाही ना, मी सांगतो की
मग बोला की.
कसं तू मला दोन महिने सोडून गेली, ह्याच्यावरून तर मला वाटत नाही की बाबा तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून.
हा बर, आता ही उकरून काढायला लागले का?
हा बरोबर आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी करणार ना मी
आधी म्हणताय की भांडण तर करायचं नाही, आता उकरून काढायला लागले का या सगळ्या गोष्टी?
भांडण करत नाही, मी तुला सांगतोय ह्या गोष्टी नीट सांगतोय.
हा,
मी फक्त तुला एवढं विचारलं की तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही, ह्या फक्त तू गोष्टी दोन शब्दात सांगू शकते ना की बाबा हाय, ही भांडण आपल्याला कुठं ना कुठं थांबवायची ती, ही तू तर मान्य करते का नाही? का म्हणजे आयुष्यभर असंच भांडत भांडण करत बसलं?
आयुष्यभर आयुष्यभर मला भांडण करायचंच नाहीये. मेन मेन म्हणजे काय माहिती का, भांडण जर थांबवायचं असेल ना तर माणूस गोडीत नीट बोलतो.
मग आता मग मी गोडीत विचार
हा, मग तुम्ही काय करताय, कॅमेरा लावून मला विचारताय. मग माझं काय असणार की तुम्ही बाबा स्वतःला चांगलं समजण्यासाठी तुम्ही कॅमेरा लावताय.
जर
ही ही मला माझ्या मनात असणारच ना.
म्हणजे स्वतःला चांगलं, एक मिनिट, मग स्वतःला जर का चांगलंच दाखवायचं असतं ना तर तुला इथे कॅमेरा लावलाय ही सांगितलं नसतं, डायरेक्ट तुला बोलवून प्रश्न विचारायला सुरुवात केली असते तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
तुम हा मग तुम्ही मला असंच डायरेक्ट बोलून बोलले असते ना, असंच मला तुम्ही डायरेक्ट बोलून बोलले पण असते ना, पण नाही, पण तुम्हाला कॅमेरा अगोदर लावायचा मग मला विचारायचं आहे का नाही?
हा कसं बोलू? बरं मी जे विचारलं ते सांग की तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही सांग.
हा, मी म्हंटले की तुम्हाला आता मला ह्या सगळ्या गोष्टीचं काय की मूडच नाही बोलायचा.
आहे की नाही? हा मी सांगू का तुझं, मी सांगू का तुझं आहे का नाही?
हो, मला जमत नाही आता. हा सांगा.
तर ही मला सोडून गेलती, तर हिचं माझ्यावर प्रेम नाही, फक्त ही प्रेमाचा दिखावा करते.
हा हा हम्म
अजून मी तुझ्यापाशी आता राहतोय ना, म्हणजे असं तुझे ह्या गोष्टी सगळ्या सहन करतोय ना, ती मी फक्त माझ्या आरूमुळे सहन करतोय.
होय, बर, आरूमुळे सहन करताय का तुम्ही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे की?
माझं सहन करताय का मी तुमचं सहन करते?
हा तुझाही त्रास, तुझ्याही मागण्या, दीड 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 लाखाचा फोन मागते तुम्हाला,
हा, मग मागणारच. फोन फोडल्या म्हटल्यावर मी मागणारच.
तुझा जी फोन फोडलाय ती फोन दिल्यानंतर तुला नाही चालणार.
नाही चालत.
तुम्हाला इतका त्रास का देते ती मला सांग, एवढं टॉर्चर का करते तुम्हाला?
मी त्रास देत नाही, मी त्रास देत नाही, तुम्ही मला त्रास दिलाय. तुम्ही नको नको त्या गोष्टी तुम्ही मला बोलता, कळलं का?
हम्म. बरं ह्या सगळ्या गोष्टी तुला देतो, पण मला ह्या सगळ्या गोष्टी देण्यापूर्वी मला तुला एक गोष्ट सांगायची होती की माझ्या लाईफमध्ये एक अशी व्यक्ती आहे, ती व्यक्ती मला काय म्हणते माहिती आहे का, तरी तुला सोड, अजून तू माझ्याकडे ये.
हा हा सांगा.
कारण काय माहिती, ती माझ्या सगळ्या गरजा भागवते, म्हणजे तुला गाडी पाहिजे, तुला मोबाईल पाहिजे, तुला मी बसून खाऊ घालती, एवढं पण ती माझ्यासाठी करते म्हणती.
अशी कुठली जागीदार बापाची अवलाद येते? हा, काय असू दे कोण पण,
असू दे ती कोण पण, पण ते हा ती मी त्यासाठी तुला विचारायला आलो की तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही.
तिचं तुमच्यावर प्रेम आहे काय?
हा बरोबर आहे की, कारण तर कसं आहे ना, मी तुझ्यावर खरं प्रेम करत होतो, पण हा तुझ्यावर
हा हा हा, माझ्यावर खरं प्रेम करताय तुम्ही, म्हणून तुमच्या लाईफ मध्ये असली जहागीदार बापाची अवलाद आली काय, जी तुमच्यावर पैसे लुटवायचं म्हणतीये आणि मला सोडायचं म्हणतीये?
हम्म. ऐकून घेते का, ती माझ्यावर प्रेम करते खरं, तिचं माझ्यावर खरं प्रेम आहे.
हा हा होय, तुमचं पण असन की तुमचं माझ्यावर असलं असतं तर तुम्ही ही लपडी केलीच नसती ना.
हा कोणाचं? माझं तुझ्यावर होतं का? पण हा
ऐका तुम्ही पण आता, तुम्ही सुद्धा ऐका.
तिचं माझ्यावर प्रेम आहे, एक मिनिट एक मिनिट, हा तुम्ही पण ऐका मित्रांनो, तिचं माझ्यावर प्रेम आहे पण माझं कुणावर प्रेम आहे?
हा, या माणसाचं आहे ना.
हिच्यावर प्रेम आहे, पण तिला त्या प्रेमाची किंमत नाहीये.
होय होय,
हिथं कसं नाही, हिच्या हिच्यापाशी माझी किंमत झिरो आहे, म्हणजे ही मला बघितलं का, ते अजूनही ढकलती मला, अजूनही ढकलती.
तुम्ही असलं काय बोलूच नका, ठीक आहे? असलं काय बोलूच नका. हा,
म्हणजे हिचं रिॲक्शन काय समजायचं मी, ही मी चुकीचंच समजणार ना. तुझं जर का, हा, मी फक्त तुला एका भाषेत विचारलंय, तुझं माझ्यावर प्रेम आहे का नाही?
काय चुकीचं समजणार ना, काय चुकीचं समजणार ना, काय भाषेत विचारलंय? अहो, ज्या माणसाचं बाहेर लफडं आहे ती माणूस मला विचारते म्हणजे काय?
अगं तिचं माझ्यावर प्रेम आहे, माझं तिच्यावर प्रेम नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण तुला त्या प्रेमाची किंमतच नाही ना.
हा होय होय, म्हणजे तुम्हाला तिच्या प्रेमाची किंमत आहे का आता?
काय किंमतच नाही. मग बरोबर आहे ना, ती माझ्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करते म्हटल्यानंतर मग तिचे तिच्या प्रेमाची किंमत असायलाच पाहिजे ना मला.
होय, मग प्रेम करताय काय आता तिच्यावर?
हा मग नाही नाही, मी अजून प्रेम करत नाही तिच्यावर, मी तुझ्याकडनं जाणून घ्यायला लागलोय.
हा
ती मला बोलावं लागली, मी तिच्याकडे जाऊ का?
हा होय, ह्या सगळ्या तुम्ही मला विचारताय काय?
हा
आता तुम्ही दुसऱ्या बाईवर प्रेम करणार काय? आता तुम्ही दुसरं लग्न करणार? आता तुम्हाला मा आता तुम्हाला माझी
दुसरं लग्न, एक मिनिट एक मिनिट, थांब थांब थांब, एक मी दुसरं लग्न करणार अजून दुस जरा नीट वाग, नीट प्रश्न
काय काय नीट वाग, काय नीट वाग? हा, कळत नाही तुम्हाला तुम्ही काय बोलताय ती? हा वा, तर बघा मित्रांनो, पाच मिनिटं तर झाले असेल आमच्या भांडणाला, पण ही माणूस तोंडाला हात लावून पळाले. चहा तर पूर्ण गार जार चहा होता आणि चहा तोंडावर वतल्यानंतर ना तोंडाला असा हात लावून गेले की जसं काही लेप पोळलं यांना. ह्यांची काय नाही, फक्त नाटकीच असतात. आणि आता तर काय दुसऱ्या पोरीसोबत बाईसोबत राहण्यासाठी माझ्याकडनं परमिशन मागतात की तू फक्त परमिशन दे, मी तिच्यासोबत जाऊन राहतो. ह्या अशा गोष्टी बोलल्यानंतर ना कुठली बाई सहन करणार आहे? बरं झालं माझ्या हातात चहा होता, कुठं कांदा बिंदा कापत असले असते तर डोळा बिळाच फुटला असता. मला फक्त एवढंच म्हणायचंय की कुठली बाई असं जर आपला नवरा विचारत असेल तर कुठली बाई सहन करणार आहे? आणि मी पण ह्यांच्या अशाच गोष्टीमुळे ना वैतागून मी घर सोडून गेले होते. हा माणूस सुधारणारच नाही, ह्या माणसाची लायकीच नाही सुधारायची. ह्या माणसाने ना फार नको नको करून ठेवलं, माझ्या पूर्ण जगण्यात काहीच अर्थ राहिला नाही. बिनखुशाल मला विचारतात की मग माझं काय ती एक पोरगी आहे, ह्यांच्यावर प्रेम करती, मला फक्त तू परमिशन दे. माझ्या जागी जर दुसरी कोण असली असती ना तर ह्यांना कळलं असतं, पण माझं कसं झालं ना, माझं माझ्या लेकराकडे बघून नाही तर कसं असं राहू राहायला मला भाग पडलंय. फक्त मी एवढं जे सहन करते ना की फक्त लेकरामुळं. एवढा पण गरम चहा नव्हता, एवढा पण गरम चहा नव्हता.
कळतंय तुला, थांब जरा आता.
हा काय कळते की हा बस झाले नाटकी. चहा तर पाच मिनिटं झाले आमची भांडणं चालू होती आपली, आणि त्या ह्याच्यातच पूर्ण गार झार चहा झाला होता. आणि अजून नाटकी करताय, पार तोंडाला असं लावतंय की गरम गरम चहा पार तोंडावर फेकलाय. एवढी माणसांनी नाटकी करायची असतात का?